Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. इथे मिस्टर आहेत, ओवी आणि मी. तर आम्ही निघालो आहोत चार्वीच्या स्कूलमध्ये. चार्वीची गॅदरिंग आहे त्यासाठी. तर चार्वी सॉन्गमध्ये देखील भाग घेतलेला आहे आणि डान्समध्ये देखील. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आता वाजलेत संध्याकाळचे 6:15. तर आता आम्ही निघत आहोत.
टीचर किधर है? टीचर, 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 जरासं साईड.
गॅदरिंग असल्यानंतर किती जरी आपण तयारी केली तरी कुठेतरी कमी असतेच. चार्वीला लाँग हेअरस्टाईल हवी होती म्हणून मग तिने मला फोन केला. तर मी तिच्यासाठी इथे नकली केस होते ते घेऊन गेलेले आहे आणि तिची वेणी मी तिथे घालून दिलेली. त्यानंतर चार्वीचाच इथे सॉन्ग होणार होता पहिला. तर आता इथे सॉन्ग तुम्हाला मी ऐकवत आहे. तर कसा वाटला मला नक्की सांगा.
Come on, Henry, we want to say goodnight to you. Gravity is holding me back. I want you to hold out the palm of your hand. Why don't we leave it in that? Nothing to say when everything gets in the way. I think I get up in place, and I know what you will say. Whoa, in this world, it's just us. You know it's not the same as it was. In this world, it's just us. You know it's not the same as it was. As it was. As it was.
No, it's not the same. Answer the phone. Harry, you know why are you sitting at home on the floor? What kind of pills are you on? Ringing the bell, and nobody's coming to help. Your daddy lives by himself. And that's to know that you well. In this world, it's just us. You know it's not the same as it was. In this world, it's just us. You know it's not the same as it was. As it was. As it was. You know it's not the same. No internet, high speed internet. I don't wanna talk about the way it was. We America, two kids follow her. I don't wanna talk about who's doing it first. As it was. You know it's not the same as it was. As it was. As it was. Thank you.
भी जोरदार आपकी आवाज होगी ये परफॉर्मेंस के बाद। This is my promise to you, a tribute to our beloved country India by our tiny tots, Indians of our seventh state. जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन।
गॅदरिंगला सर्वच मुलांनी खूप छान असा डान्स केलेला आहे. चार्वीचा इथे मी डान्स टाकलेला आहे, परंतु साऊंड मी इथे बंद केलेला आहे, कारण कॉपीराईट येतो म्हणून. तर हा डान्सचा व्हिडिओ मी संपूर्ण इन्स्टावरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चार्वीच्या वर्गातील सर्व मुलं मुलींना हवं होता की यूट्यूबवरती डान्सचा व्हिडिओ टाकावा, तर त्यांच्या आग्रहाखातर मी आजचा हा व्लॉग इथे टाकलेला आहे. परंतु डान्सचा साऊंड मी बंद केलेला आहे, कारण यामध्ये तुम्हाला साऊंड समजणार नाही, तर स्टेप्स देखील व्यवस्थित समजणार नाहीत. तर इन्स्टावरतीच मी टाकलेलं आहे, तर तिथेच तुम्हाला छान असा डान्स पाहायला मिळेल. तर इन्स्टावर जाऊन पाहायला विसरू नका. चार्वीला डान्सची खूप आवड आहे, तर ती दरवर्षी गॅदरिंगमध्ये भाग घेत असते.
यावर्षी देखील तिने असंच भाग घेतला होता आणि तिने यावर्षी सॉन्गमध्ये देखील भाग घेतलेला होता. तर मी अगोदर काही सॉन्ग वगैरे तिचा ऐकलेला नव्हता. अचानक मी इथे शूट केलेला आहे तिचा सॉन्ग. आणि आता इथे ग्रुप डान्स करत आहे. तर इथे एक गाणं नसून तीन गाण्यांचं रिमिक्स वापरलेला आहे आणि संपूर्ण डान्स खूप छान असा कोरिओग्राफरने इथे बसवला होता आणि मुलांनी देखील खूप छान असा डान्स केलेला आहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे।
जय जय मातरम मातरम मातरम.
ये था सबसे रॉकिंग परफॉर्मेंस. पेरेंट्स, हमारे कंट्री इंडिया के लिए एक स्टैंडिंग ओवेशन जरूर बनता है. It is for the respect and love which we have for our country India. Thank you so much. Thank you so much. Thank you. Thank you, parents. Thank you, everyone, for showcasing the love and respect for our country India.
आप ही हो क्या चारवी की टीचर? पहचान में नहीं आ रहे हो. <laughs> Ready?
Are you all ready? Let's hear it to the grand finale of Udaan Season 5 in front of you all.
सर्वांचे डान्स करून झाल्यानंतर शेवट असतो म्हणजे ग्रँड फिनाले आणि ह्या ग्रँड फिनालेमध्ये कोरिओग्राफर देखील डान्स करतात. चार्वी तर दरवर्षी यामध्ये पार्टिसिपेंट होत असते, तर तिने पण खूप छान असा डान्स इथे केलेला आहे. आणि आता आम्ही लगेचच घरी जाण्यासाठी निघणार आहोत, कारण खूप उशीर झालेला आहे. 10:15 झालेत आणि चार्वीच्या स्कूलमधून आता आम्ही निघालो आहोत. तर तुम्हाला चार्वीचा परफॉर्मन्स कसा वाटला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night.
Good night, sweet dreams to you all.